नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पोहे बनवणार आहोत. त्यासाठी पोहे चाळणीत गाळून घेतलेले आहे पाणी आणि चाळणीमध्येच आता अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे आणि चांगले सुट्टे सुट्टे करून घेतलेले आहेत मोकळे. नाहीतर आपण जेव्हा बनवतो तेव्हा खूप आपल्याला हलवा लागतं. आता बघा, सगळे मोकळे मोकळे पोहे झालेले आहेत. लगेचच आपण सुरुवात करूया. एकदम बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, खूप सारी बारीक चिरलेली मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर आणि शेंगदाणे. लगेचच आपण सुरुवात करूया. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. कढीपत्ता चांगला परतून घेऊया. मोहरी जिरे टाकून घेऊया आणि लगेचच आपण हिरवी मिरची टाकून देऊया. असे झणझणीत पोहे खायचे आहेत आपल्याला, कांदा पोहे. मिरची पण चांगली आपल्याला परतून घ्यायची आहे. आता लगेचच बारीक चिरलेला कांदा टाकून देऊया. कांदा पण चांगला परतून झालेला आहे. आता आपण हळद टाकून घेऊया. पुन्हा एकदा तेलात चांगली हळद परतून घेऊया. असे मस्त पोहे बनवायचे आहेत आपल्याला. तर सुट्टे केलेले पोहे आपण त्यामध्ये टाकून देणार आहोत आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे पोहे हलवताना. सर्व पोहे आपण हलवून घेतलेले आहेत अलगद. तर झाकण ठेवून देऊया. अशा प्रकारे आपले पोहे तयार झालेले आहेत. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही असे पोहे बनवून खा, झटपट होणारे पोहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.